हळद, तुमच्या मसाल्याच्या डब्यात असलेली ही पिवळी धम्मक पावडर आजकाल भारतातील ज्येष्ठ नागरिकांमध्ये सर्वात जास्त चर्चिला जाणारा नैसर्गिक उपाय बनली आहे. कदाचित तुम्हीही तुमच्या सकाळच्या स्मूदीमध्ये, चहामध्ये किंवा अगदी पोहे उपम्यामध्ये हळद टाकत असाल. आणि यामागे एक ठोस कारणही आहे. अनेक अभ्यासांमधून असे दिसून आले आहे की हळद शरीरातील सूज कमी करण्यास, सांधेदुखीपासून आराम देण्यास, हृदयाचे आरोग्य जपण्यास आणि वाढत्या वयानुसार स्मरणशक्तीचे रक्षण करण्यासही मदत करते. पण एक गोष्ट आहे जी बहुतेक लोकांना माहीत नाही. जर तुमचे वय 60पेक्षा जास्त असेल आणि तुम्ही नियमितपणे हळदीचा वापर करत असाल, तर असे 3 सामान्य पदार्थ आहेत जे तुम्ही हळदीसोबत खाणे टाळले पाहिजे. हे काही दुर्मिळ किंवा विदेशी पदार्थ नाहीत. हे तेच पदार्थ आहेत जे आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरले जातात. कदाचित तुम्ही आत्ताही ते खात असाल आणि तुम्हाला कल्पनाही नसेल की हळदीसोबत खाल्ल्यावर ते किती नुकसान करू शकतात. जेव्हा हळद चुकीच्या पदार्थांसोबत खाल्ली जाते, तेव्हा तिची रोगनिवारक शक्ती कमी होऊ शकते, ब्लॉक होऊ शकते किंवा उलट पचनाच्या समस्या आणि सूज वाढू शकते. याचा अर्थ ज्या गोष्टीवर तुम्ही आरोग्यासाठी अवलंबून आहात तीच तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या 3 पदार्थांबद्दल सविस्तर सांगणार आहे जे तुम्ही हळदीसोबत कधीही खाऊ नये आणि ते धोकादायक का आहेत हेही समजावून सांगणार आहे. त्यानंतर मी असे 3 पदार्थ सांगेन जे हळदीचा फायदा अनेक पटींनी वाढवतात आणि तुमच्या शरीरासाठी तिला अधिक प्रभावी बनवतात. चला तर मग एक कप गरम चहा घ्या, आरामात बसा आणि माझ्यासोबत राहा. हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला हळदीचा योग्य वापर कसा करायचा हे नक्की समजेल, जेणेकरून तुमच्या शरीराला तिचे संपूर्ण फायदे मिळतील. भारतातील वयस्कर लोकांमध्ये हळद इतकी लोकप्रिय का झाली आहे? जसजसे आपले वय वाढते तसतसे आपण आपल्या आरोग्याकडे अधिक लक्ष देऊ लागतो. आपले सांधे आखडतात, आपली पचनशक्ती पूर्वीसारखी मजबूत राहत नाही, आपल्याला शरीरात जास्त सूज जाणवते, शारीरिक हालचालींनंतर लवकर थकवा येतो आणि कधीकधी आपली स्मरणशक्तीही पूर्वीसारखी तीक्ष्ण राहत नाही. हे बदल नैसर्गिक आहेत, पण ते आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम करतात. म्हणूनच भारतातील अधिकाधिक ज्येष्ठ नागरिक नैसर्गिक उपायांकडे वळत आहेत. अशा गोष्टी ज्या निसर्गातून मिळतात, पिढ्यानपिढ्या वापरल्या जात आहेत आणि ज्या शरीराला हानिकारक रसायनांशिवाय आधार देतात. या नैसर्गिक उपायांपैकी आज सर्वात लोकप्रिय आहे हळद. तुम्ही अलीकडे कोणाला तरी हळदीबद्दल बोलताना ऐकले असेल, कदाचित तुमचे शेजारी, तुमचे डॉक्टर किंवा कुटुंबातील सदस्य. तुम्ही ती किराणा दुकानात, मेडिकलमध्ये कॅप्सूलच्या स्वरूपात किंवा हेल्थ ड्रिंक्स आणि गोल्डन मिल्क, हळदीचे दूध मध्ये एक घटक म्हणून पाहिली असेल. हळदीला सुपर स्पाइस म्हटले जाते आणि ते योग्यच आहे.
हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे एक शक्तिशाली संयुग असते. याच्यामुळे हळदीला तिचा चमकदार पिवळा रंग मिळतो, पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे कर्क्युमिन त्याच्या दाहक विरोधी म्हणजेच अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांसाठी ओळखले जाते. याचा अर्थ ते सांध्यांमधील सूज शांत करण्यास, हृदयाचे आरोग्य सुधारण्यास, पचनक्रिया सुधारण्यास आणि अगदी मेंदूला वाढत्या वयाच्या परिणामांपासून वाचविण्यात मदत करू शकते. लोक हळदीचा वापर अनेक प्रकारे करतात. काही जण सकाळी कोमट पाण्यात थोडे मध घालून हळद घेतात. काही जण स्मूदीमध्ये, सूपमध्ये किंवा कॅप्सूलच्या स्वरूपात घेतात. हे सोपे, नैसर्गिक आणि रोजच्या जीवनात समाविष्ट करण्यास सोपे आहे. पण एक गोष्ट अनेकांना कळत नाही. हळद तेव्हाच काम करते जेव्हा तुमचे शरीर तिला योग्यरित्या शोषून घेऊ शकते. आणि दुर्दैवाने कर्क्युमिन शरीरात सहजपणे शोषले जात नाही. अभ्यासानुसार योग्य परिस्थितीशिवाय तुमचे शरीर तुम्ही सेवन केलेल्या कर्क्युमिनचा अगदी लहानसा भागच शोषून घेते. याचा अर्थ तुम्ही दररोज हळद घेत असूनही तुम्हाला तिचे पूर्ण फायदे मिळत नसतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे असे काही पदार्थ आहेत जे हळदीसोबत खाल्ल्यास तुमच्या शरीराची कर्क्युमिन शोषून घेण्याची क्षमता पूर्णपणे ब्लॉक करतात. यापैकी काही पदार्थ तर नको असलेले दुष्परिणामही निर्माण करू शकतात, विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांमध्ये ज्यांची पचनसंस्था संवेदनशील असते किंवा ज्यांना इतर आरोग्य समस्या असतात. म्हणून पुढच्या वेळी हळदीची कॅप्सूल घेण्यापूर्वी किंवा चहामध्ये ती पिवळी पावडर टाकण्यापूर्वी ती कशासोबत मिसळू नये हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. पुढे मी तुम्हाला अशा ३ सामान्य पदार्थांबद्दल सांगेन जे जवळपास प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात आढळतात आणि जे हळदीसोबत कधीही खाऊ नयेत. हे मिश्रण फायद्यापेक्षा जास्त नुकसान करू शकते आणि हे समजून घेतल्यास तुमच्या आरोग्यात मोठा फरक पडू शकतो. 1. प्रक्रिया केलेले दुग्धजन्य पदार्थ. ते हळदीची शक्ती का रोखतात? चला अशा गोष्टीपासून सुरुवात करूया जी जवळपास प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात आढळते, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. विशेषतः प्रक्रिया केलेले दुग्धजन्य पदार्थ जसे की प्रोसेस्ड चीज स्लाइस, पावडरमधील क्रीमर, साखरयुक्त फ्लेवर्ड दही आणि पॅकेटमधील किसलेले चीज. हे पदार्थ सोयीस्कर, चवदार आणि अनेकदा नाश्त्यात किंवा स्नॅक्समध्ये वापरले जातात. अनेकजण अंड्याच्या भुर्जीसोबत चीजचा स्लाइस खातात, कॉफीमध्ये क्रीमर टाकतात किंवा फळांच्या दह्याचा नाश्ता करतात. पण जेव्हा हळदीचा प्रश्न येतो तेव्हा हे पदार्थ फायद्यापेक्षा जास्त नुकसान करू शकतात. प्रक्रिया केलेल्या दुग्धजन्य पदार्थांमध्ये अनेकदा ॲडिटिव्ह, प्रिझर्वेटिव्ह, कृत्रिम स्वाद आणि अतिरिक्त साखर असते. हे घटक पचनक्रियेला कठीण करतात, विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्यांना आधीच संवेदनशील पोट, ॲसिडिटी किंवा चयापचय क्रियेचा त्रास असतो.
जेव्हा तुमचे शरीर तुम्ही खात असलेले अन्न पचवण्यासाठी संघर्ष करते, तेव्हा ते त्यातील पोषक तत्वे जसे की कर्क्युमिन शोषून घेण्यासाठीही संघर्ष करते. पण इतकेच नाही. अभ्यासानुसार दुधातील काही प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स कर्क्युमिनला चिकटून बसतात, ज्यामुळे शरीर ते पूर्णपणे शोषून घेऊ शकत नाही. याचा अर्थ तुम्ही रोज हळद घेत असला तरी तुम्ही ते कशासोबत खात आहात त्यामुळे तिचे फायदे ब्लॉक होऊ शकतात. उदाहरणार्थ, प्रोसेस्ड चीज घालून बनवलेल्या अंडा भुर्जीमध्ये हळद घालणे आरोग्यदायी वाटू शकते, पण ते चीज तुमच्या शरीराला आवश्यक असलेले दाहक विरोधी फायदे मिळवण्यापासून रोखू शकते. हेच हळदीच्या दुधात पावडर क्रीमर किंवा साखरयुक्त दूध वापरल्यास होते. चांगली बातमी ही आहे की जर तुम्हाला मलईदार चव किंवा हळदीचे गरम पेय आवडत असेल तर तुमच्याकडे चांगले पर्याय आहेत. बदामाचे दूध, ओट्सचे दूध किंवा नारळाचे दूध वापरून पहा. हे वनस्पती आधारित पर्याय पचायला सोपे, कमी दाहक आणि हळदीला तिचे काम योग्यरित्या करू देतात. थोडक्यात, जर तुम्ही आरोग्यासाठी हळदीचा वापर करत असाल तर प्रक्रिया केलेले दुग्धजन्य पदार्थ शक्य तितके टाळा. तुमचे सांधे, पचन आणि एकूण आरोग्य यासाठी तुम्हाला धन्यवाद देईल. 2. व्हिनेगरयुक्त पदार्थ. आम्लयुक्त घटक हळदीच्या फायद्यांमध्ये कसे व्यत्यय आणतात? दुसरा पदार्थ गट जो हळदीसोबत टाळावा तो म्हणजे व्हिनेगरयुक्त पदार्थ. हे असे पदार्थ आहेत ज्यात आम्लता, असिडिटी जास्त असते, जसे की बाटलीबंद सॅलड ड्रेसिंग, लोणची, टोमॅटो केचप आणि पांढरे किंवा सफरचंदाचे व्हिनेगर वापरून बनवलेले पदार्थ. हे पदार्थ भारतीय घरांमध्ये खूप सामान्य आहेत. लोणच्यासोबत चिकन, पनीर सँडविच, व्हिनेगर घातलेले सॅलड किंवा अगदी व्हिनेगर घातलेली कोबीची कोशिंबीर. हे पदार्थ निरुपद्रवी वाटतात, पण समस्या इथे आहे, हळद एक नाजूक संयुग आहे. त्यातील सक्रिय घटक कर्क्युमिनला शरीरात योग्यरित्या शोषण्यासाठी स्थिर वातावरणाची गरज असते. जेव्हा तुम्ही ते व्हिनेगरसारख्या अत्यंत आम्लयुक्त पदार्थांसोबत खाता तेव्हा ते अस्थिर होऊ शकते. याचा अर्थ तुमचे शरीर त्याचा वापर करण्यापूर्वीच कर्क्युमिन विघटित होऊ शकते. सर्वात वाईट म्हणजे ज्यांना संवेदनशील पोट किंवा ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हळद आणि आम्लयुक्त पदार्थांचे मिश्रण पचनास त्रास, पोट फुगणे किंवा छातीत जळजळ होण्याचे कारण बनू शकते. बरेच लोक त्यांच्या सॅलड ड्रेसिंगमध्ये हळद घालतात कारण त्यांना ते आरोग्यदायी वाटते. पण जर त्या ड्रेसिंगमध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा रस जास्त असेल तर ते फायद्यापेक्षा जास्त नुकसान करू शकते. मग तुम्ही त्याऐवजी काय करू शकता? एक साधा बदल मोठा फरक घडवू शकतो. विकतच्या ड्रेसिंगऐवजी एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल, थोडा लिंबाचा रस आणि चिमूटभर काळी मिरी वापरून स्वतःचे ड्रेसिंग बनवा.
हे मिश्रण केवळ चवदारच नाही, तर ऑलिव्ह ऑइलमधील चांगले फॅट्स आणि काळ्या मिरीमुळे हळदीचे शोषण वाढण्यास मदत करते. आणखी एक टीप, जर तुम्हाला लोणची किंवा आंबट पदार्थ आवडत असतील तर ते हळदीसोबत एकाच वेळी न खाता दिवसाच्या वेगळ्या वेळी खाण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात, आम्लयुक्त पदार्थ शत्रू नाहीत, पण वेळ आणि जोडणी महत्त्वाची आहे. जर तुम्हाला हळदीचा फायदा हवा असेल तर तिला थेट व्हिनेगर आधारित पदार्थांसोबत, विशेषतः एकाच जेवणात खाणे टाळा. 3. साखरयुक्त सिरियल्स आणि बेक केलेले पदार्थ, कर्क्युमिनचा छुपा शत्रू. आता अशा गोष्टीबद्दल बोलूया जी आरामदायक आणि नॉस्टॅल्जिकली वाटते, साखरयुक्त सिरियल्स आणि बेक केलेले पदार्थ. सकाळचा साखरयुक्त कॉर्नफ्लेक्सचा वाडगा असो, कॉफी शॉपमधील मफिन असो किंवा दुपारच्या वेळी केळ्याचा केक असो, हे पदार्थ अनेकांच्या दिनचर्येचा भाग आहेत. आणि हो, या पदार्थांमध्येही हळदीचा ट्रेंड आला आहे. तुम्ही हळद घातलेले मफिन्स, पॅनकेक्स किंवा ग्रॅनोला बार पाहिले असतील जे आरोग्यदायी असल्याचा दावा करतात. पण जर त्या पदार्थांमध्ये रिफाईंड साखर भरलेली असेल तर तुम्ही हळदीचे सर्व फायदे नकळतपणे रद्द करत आहात. याचे कारण असे आहे, साखर अत्यंत दाहक असते. ती रक्तातील साखर वेगाने वाढवते, चयापचय क्रियेवर ताण टाकते आणि हृदयविकार, संधिवात यांसारख्या दीर्घकालीन स्थितींना कारणीभूत ठरते. दुसरीकडे हळद दाहक विरोधी आहे. तिचे काम शरीरातील सूज कमी करणे, पेशींचे नुकसान होण्यापासून संरक्षण करणे आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती शांत करणे आहे. म्हणून जेव्हा तुम्ही हळद साखरयुक्त पदार्थासोबत खाता तेव्हा एक संघर्ष निर्माण होतो. तुमच्या शरीराला दोन विरुद्ध संदेश मिळतात, एक हळदीकडून सूज कमी करण्याचा आणि दुसरा साखरेकडून सूज वाढवण्याचा. याचा परिणाम, हळद तिची शक्ती गमावते. त्यामुळे आरामदायी पदार्थ सोडून देण्याची गरज नाही. फक्त हुशारीने बदल करा. साखर न घातलेले ओटमील, पोहे, उपमा किंवा बदामाचे बटर लावलेल्या गव्हाच्या टोस्टमध्ये हळद घाला. जर तुम्हाला थोडे गोड हवे असेल तर कमी प्रमाणात मध वापरा. थोडक्यात, जर तुम्ही सूज कमी करण्यासाठी हळदीचा वापर करत असाल तर तिला सूज वाढवणाऱ्या पदार्थांसोबत खाऊ नका. यात बहुतेक डबाबंद सिरियल्स, विकतचे बेक केलेले पदार्थ आणि पांढरी साखर किंवा कॉर्न सिरपपासून बनवलेल्या कोणत्याही गोष्टीचा समावेश आहे. हळदीला अधिक शक्तिशाली बनवणारे 3 पदार्थ. आता आपण हळदीसोबत काय खाऊ नये याबद्दल बोललो. चला आता अशा काही गोष्टींबद्दल बोलूया ज्या अधिक सकारात्मक आहेत. हळदीला तुमच्यासाठी अधिक प्रभावी कसे बनवायचे? चांगली बातमी ही आहे की योग्य पदार्थांसोबत जोडल्यास हळदीची शक्ती आश्चर्यकारकपणे वाढवता येते. तुम्हाला महागड्या कॅप्सूल्सची किंवा पावडरची गरज नाही. तुम्हाला फक्त काही सोप्या घटकांची गरज आहे जे तुमच्या घरी आधीपासूनच असतील. 1.
काळी मिरी, शोषण वाढवणारा बूस्टर. हळदीसोबत जोडण्यासाठी पहिला आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे काळी मिरी. काळ्या मिरीमध्ये पायपेरिन नावाचे नैसर्गिक संयुग असते. अभ्यासानुसार पायपेरिन हळदीमधील सक्रिय घटक कर्क्युमिनचे शोषण 2000% पर्यंत वाढवते. हो, तुम्ही बरोबर ऐकले, 2000%. पायपेरिनशिवाय तुमचे शरीर कर्क्युमिनचा फक्त थोडासा भाग शोषून घेते. पण फक्त एका चिमूटभर काळ्या मिरीने शोषणाचा दर आकाशाला भिडतो. तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही. फक्त एक छोटी चिमूटभर ताजी वाटलेली काळी मिरी पुरेशी आहे. तुम्ही तिला हळदीच्या चहामध्ये, अंडा भुर्जीमध्ये किंवा हळद घातलेल्या सूप आणि भाज्यांमध्ये टाकू शकता. एक सोपे उदाहरण, 1 कप गरम बदामाच्या दुधात पाव चमचा हळद आणि चिमूटभर काळी मिरी मिसळा. चांगले ढवळा आणि सकाळी प्या. ही सोपी सवय सूज कमी करण्यास, मेंदूची स्पष्टता आणि सांध्यांना आराम देण्यास मदत करू शकते. 2. चांगले फॅट्स म्हणजेच हेल्दी फॅट्स, कर्क्युमिनला अधिक प्रभावी बनवणे. हळदीचा दुसरा शक्तिशाली भागीदार म्हणजे चांगले फॅट्स, स्निग्ध पदार्थ. कर्क्युमिन फॅट सोल्युबल आहे, म्हणजे ते पाण्यात नाही तर फॅटमध्ये विरघळते. याचा अर्थ जर तुम्ही हळद कोणत्याही फॅटशिवाय खात असाल तर तुमचे शरीर त्यातील बहुतेक भाग शोषून न घेताच बाहेर टाकू शकते. चांगले फॅट्स म्हणजे काय? आम्ही extra virgin olive oil, avocado, बदाम, शेंगदाणे, चिया सीड्स, जवसाच्या बिया आणि सॅमन, रावस किंवा बांग्यासारखे तेलकट मासे याबद्दल बोलत आहोत. ते कसे वापरायचे? जर तुम्ही हळद घालून भाजी किंवा सूप बनवत असाल तर शिजवण्याच्या शेवटी एक चमचा ऑलिव्ह ऑइल किंवा शुद्ध तूप टाका. स्मूदीमध्ये हळदीसोबत ॲव्होकॅडोचे काही काप किंवा बदामाच्या बटरचा एक चमचा घाला. चांगल्या फॅटला हळदीचा डिलिव्हरी ट्रक समजा. त्याशिवाय हळद तुमच्या शरीराच्या आवश्यक भागांपर्यंत पोहोचण्यासाठी संघर्ष करते. 3. शुद्ध मध, एक नैसर्गिक दाहक विरोधी भागीदार. तिसरा पदार्थ जो हळदीची शक्ती वाढवतो तो म्हणजे शुद्ध, नैसर्गिक मध. मध केवळ चवीला चांगला नसतो, तर त्यात स्वतःचे बरेच औषधी गुणधर्मही असतात. शुद्ध मधात अँटीऑक्सिडंट्स, दाहक विरोधी संयुगे आणि नैसर्गिक एन्झाईम्स असतात जे पचन आणि रोगप्रतिकारशक्तीला आधार देतात. पण हे लक्षात ठेवा, तो रॉ हनी म्हणजेच शुद्ध, प्रक्रिया न केलेला मध असावा. सुपरमार्केटमध्ये मिळणाऱ्या सामान्य प्लास्टिकच्या बाटलीतील मध नव्हे. प्रक्रिया केलेल्या मधातील बहुतांश पोषक तत्वे नष्ट झालेली असतात. हे कसे वापरावे? अर्धा चमचा हळद एक चमचा शुद्ध मधात आणि कोमट पाण्यात मिसळा आणि हळूहळू प्या. किंवा फक्त हळद आणि मध एकत्र करून एक पेस्ट बनवा आणि रोज एक छोटा चमचा खा.
याला गोल्डन स्पून असेही म्हणतात. मधुमेह असलेल्यांनी मधाचा वापर प्रमाणात करावा. आज आपण इथे थांबत असताना मी तुमचे केवळ व्हिडिओ पाहिल्याबद्दलच नाही, तर तुमच्या आरोग्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी वेळ काढल्याबद्दल आभार मानू इच्छिते. आपण हळदीबद्दल बोललो, ती काय आहे, ती कशी काम करते आणि ती तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग कशी बनू शकते. आपण असे ३ पदार्थ पाहिले जे तिचे फायदे रोखू शकतात आणि नंतर आपण काळी मिरी, चांगले फॅट्स आणि शुद्ध मध यांसारखे ३ सोपे नैसर्गिक घटक पाहिले जे हळदीची पूर्ण क्षमता अनलॉकच करू शकतात. आरोग्य म्हणजे परिपूर्णता नव्हे, ती एक प्रगती आहे. दररोज छोटी, विचारपूर्वक पावले उचलणे जी तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जातात. तुम्हाला एकाच वेळी सर्व काही बदलण्याची गरज नाही. कदाचित उद्या सकाळी तुम्ही तुमच्या चहामध्ये चिमूटभर हळद आणि काळी मिरी टाकाल. कदाचित पुढच्या आठवड्यात तुम्ही प्रोसेस्ड क्रीमऐवजी बदामाचे दूध वापराल. या लहान निवडी एकत्र येतात आणि कालांतराने सवयी बनतात आणि त्या सवयी आपण कसे जगतो हे ठरवतात. कारण जेव्हा आपण आपल्या शरीराची काळजी घेतो तेव्हा आपल्याला अधिक नियंत्रणात, शांत आणि मजबूत वाटते. आणि कोणत्याही वयात, मग ते 60 असो वा 90, ही शक्ती आणि आत्मसन्मानाच्या भावनेसाठी तुम्ही नक्कीच पात्र आहात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो तुमच्या मित्रांसोबत, भावंडांसोबत किंवा तुम्हाला ज्यांची काळजी आहे अशा व्यक्तीसोबत नक्की शेअर करा. तुम्हाला कधीच कळणार नाही की एक साधा संदेश कोणाचा दिवस किंवा त्यांचे आरोग्य कसे बदलू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.